मला चीड येत नाही हाच माझा.
सुद्धा याच्या सह आरोपी करा. हा दादासाहेब शेळके भीम टायगर सेनेच्या वतीने मागणी करतो. त्याला या प्रकरणात, 302च्या प्रकरणात पोलीस अधीक्षक, डीआयजी, डीवायएसपी संबंधित जे जे असतील त्यांनाही या 302 मध्ये सह आरोपी करा. फक्त हे दलितांचं, बौद्धांचं प्रकरण असल्यामुळे 10 दिवसात कोणी आमच्या पत्राची साधी दखल घेतली नाही. कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल.
मोठ्या मोठ्या लोकांचं केलं असतं की नाही आतापर्यंत? काय?
सगळा भारत देश हादरला. जो जातीचा बळी ठरला भीमसैनिक सक्षम ताटे यांच्या मारेकऱ्यावर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा. या संदर्भात प्रेयसी अचल मामिडवार व सक्षमची आई संगीताताई यांनी भीम टायगर सेनेच्या नेतृत्वात आत्मदहनाचा इशारा दिला होता. विषय असा होता की ज्या दिवशी सक्षम ताटे यांचा मर्डर झाला होता, त्या दिवशी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये अचल तिच्या भावासोबत गेली होती. तिच्या भावाने सांगितलं अचलला की सक्षमवर खोटा गुन्हा दाखल कर आणि अचलने विरोध केला तेव्हा ते पोलीसवाले म्हणले, जे आरोपीच्या जातीचे होते, त्यांचे पाहुणे होते, अबे तुम्ही गुंडा आहात, तुमची दादागिरी आहे, नुसतं काय बोलता, ते हलक्या जातीचा आहे, तुम्ही जा त्याचा मर्डर करून या. आणि त्याचा शपथ घेतली, अचलच्या हातचा मोबाईल फोडून टाकला आणि 4 घंट्यामध्ये सक्षमचा मर्डर केलेला आहे. म्हणजे जसं वाल्मिक कराडचं प्रकरण घडलं, तो गुन्ह्यात सहभागी नव्हता, मात्र मास्टर माइंड होता. तसे जे दोन पोलीसवाले मास्टर माइंड आहेत, त्या 302 मध्ये त्यांना 103 मध्ये आरोपी करण्यात यावे, हे आत्मदहन होतं. पण दुर्दैवाने जवळपास 10 दिवस झाले, कलेक्टर असेल, पोलीस अधीक्षक असतील, डीआयजी असतील, डीवायएसपी असतील, यांना तक्रारी केल्यात, आजपर्यंत साधी दखल घेतली नाही, कोणी यांच्याशी संपर्क केला नाही, आमच्याशी संपर्क केला नाही. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही गृहमंत्री आहात, 10-10 दिवस आत्मदहनाच्या तक्रारी देऊन हे पोलीसवाले, हा पोलीस अधीक्षक, हा आयजी हा पैसे खातो, मटक्याचे पैसे खातो, जर तक्रारीची दखल घेत नसेल, तुम्हाला याचे मुर्दे पाडायचे आहेत का? हा माझा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना सवाल आहे. लवकर त्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना आरोपी नाही जर केलं तर पुन्हा सुद्धा आमचा आत्मदहनाचा भीम टायगर सेनेच्या नेतृत्वात लढा चालू राहील, एवढं सांगतो. परत दोन पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल. परत दोन पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल.